नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल आणि खास करून मैदानी चाचणीबद्दल काही जबरदस्त आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. तर चला, अजिबात वेळ न घालवता बघूया नक्की काय घडतंय.
आता बघा, आपल्या सगळ्यांच्याच डोक्यात एक गोष्ट फिट बसली होती नाही का, की बाबा सगळ्या जिल्ह्यांची जी ग्राउंड टेस्ट आहे ती ११ फेब्रुवारी नंतरच सुरू होणार. पण थांबा, खरंच तसं आहे का? कारण मित्रांनो, एक असा अनपेक्षित अपडेट समोर आलाय ना, जो या आपल्या समजुतीला पूर्णपणे धक्का देणार आहे आणि यामुळे संपूर्ण टाइमटेबलकडे बघण्याचा आपला अँगलच बदलून जाऊ शकतो.
तर हाच आहे तो पहिला मोठा आणि अनपेक्षित अपडेट. पाहूया नक्की काय आहे ते.
आता ही बातमी आहे SRPF बद्दल, म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, राज्य राखीव पोलीस दल. आपल्याला माहीतच आहे की यांची भरती प्रक्रिया थोडी वेगळी, स्वतंत्र असते. आणि हो, पहिली मोठी बातमी याचबद्दल आहे.
तर मित्रांनो, लक्ष द्या, सगळ्यात मोठी बातमी येते पुणे जिल्ह्यातून. खास करून SRPF group number २ पुणे यांची मैदानी चाचणीची फायनल तारीख आलेली आहे.
आणि तारीख ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. तारीख आहे १० फेब्रुवारी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, ११ फेब्रुवारी नाही, तर त्याच्या आदल्याच दिवशी. यावरून एक गोष्ट तर पक्की झालीय की भरती प्रक्रिया आता सुपरफास्ट वेगाने पुढे चालली आहे.
आता तुम्हाला वाटेल की हे फक्त पुण्यापुरतंच आहे, पण नाही. चला आता बघूया की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तारखा कशा बदलतायत, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की हे वेळापत्रक किती डायनॅमिक आहे.
फरक बघा तुम्ही, एका बाजूला पुणे SRPF group number २ची टेस्ट १० फेब्रुवारीला सुरू होतीये, तर दुसरीकडे गोंदिया SRPF group number १५ची टेस्ट थेट १६ फेब्रुवारीला सुरू होणार आहे. म्हणजे जवळपास आठवड्याचा फरक आहे.
तर या सगळ्यामधून आपल्याला शिकायचं काय आहे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कोणत्याही एकाच तारखेवर अवलंबून राहू नका. प्रत्येक जण आपापल्या जिल्ह्याची जी ऑफिशियल अनाउन्समेंट येईल, फक्त तिच्यावरच लक्ष ठेवा. हे खूप खूप महत्त्वाचं आहे.
चला आता एक दुसरी आणि खूपच पॉझिटिव्ह, एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी आहे खास करून मुंबईतल्या आपल्या मित्रांसाठी, कारण मुंबईत जागांमध्ये जबरदस्त वाढ झालेली आहे.
तुम्हाला आठवत असेल, मुंबईसाठी सुरुवातीला जागा होत्या ४५५९ आणि खरं सांगायचं तर अनेकांना वाटत होतं की अरे, ही संख्या खूपच कमी आहे.
पण आता चित्र बदललंय. या मूळ जागांमध्ये आता काही नवीन जागा ॲड करण्यात आल्या आहेत.
आणि आकडा आहे का, तब्बल १०६२ नवीन जागा वाढवल्या आहेत. ही खरंच एक खूप मोठी वाढ आहे. यामुळे अनेकांच्या आशा नक्कीच वाढल्या असतील, यात शंका नाही.
आणि या वाढीमुळे मुंबईसाठी एकूण जागांचा आकडा आता पोचलाय ३५२१वर. विचार करा, ही वाढलेली संख्या स्पर्धेत किती मोठा फरक आणू शकते. आता मुंबईचं तर झालं. साहजिक आहे, सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आला असेल की मग बाकीच्या जिल्ह्यांचं काय? पुणे, नागपूर, तिथे पण जागा वाढणार का?
तर आतून जी बातमी कळतीये त्यानुसार हो, शक्यता आहे. मुंबईप्रमाणेच ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अर्जांची संख्या खूप जास्त आहे तिथे जागा वाढू शकतात. यात पुणे आणि नागपूरचं नाव प्रामुख्याने घेतलं जाते. त्यामुळे पुन्हा एकदा तेच, ऑफिशियल अनाउन्समेंटवर बारीक लक्ष ठेवा.
हे बघा, हे अपडेट्स, तारखा, जागावाढ या गोष्टी येतच राहणार. पण या सगळ्या गोंधळात आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे? तर ती आहे आपली स्वतःची तयारी.
तारखा आता समोर येत आहेत, जागा वाढत आहेत, म्हणजे आता वाट बघत बसण्याची वेळ पूर्णपणे संपली आहे. आता फक्त एकच वेळ आहे, मैदानात उतरून घाम गाळण्याची तयारी करण्याची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पाहिजे फक्त एक जागा आणि त्या एका जागेसाठी काय लागतं? तर फक्त जिद्द, मेहनत आणि चिकाटी. जागा कितीही असोत, स्पर्धा कितीही असो, ज्याच्याकडे हे तीन गुण आहेत तोच जिंकणार.
तर मग यशाचा मार्ग एकदम सरळ आहे. पहिलं, पूर्ण फोकस मैदानी चाचणीवर ठेवा. दुसरं, लेखी परीक्षेचा अभ्यास थांबवू नका, तो चालूच ठेवा. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, वाट बघणं सोडा आणि आज आत्ता या क्षणापासून सरावाला लागा. आणि जाता जाता स्वतःला एक प्रश्न विचारा. या सगळ्या घडामोडी बघता त्या एका जागेसाठी आपली तयारी खरंच पूर्ण झाली आहे का? यावर नक्की विचार करा. आणि हो, असेच महत्त्वाचे अपडेट्स आणि माहितीसाठी Maharashtra Pariksha या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.